धरून अलायन्स करून कशा प्रकारे पैशाची लूट होत आहे याच्या बाबतीत हे प्रकरण आहे हे प्रकरण आहे आमचे खासदार आणि पैठणचे आमदार यांच्या ड्रायव्हरच्या संदर्भात आपल्याला माहित असेल की आपण काही दिवसापूर्वी हे बातमी खूप दाखवली होती की यांनी तीन एकर जागा घेतलेली आहे दीडशे कोटी रुपयाची जागा आहे नवाबाची जागा आहे करते आपण याचा सगळं डॉक्युमेंट्स सखोल मध्ये गेल्यानंतर आपल्याला कळेल की या महाराष्ट्र सरकारचे जे अधिकारी आहेत ते कर, कशा प्रकारे काम करत आहे हे दोन डॉक्युमेंट्स आहेत माझ्याकडे अ आणि आपल्याला आतापर्यंत हेच कळलं होतं की त्यांनी दीडशे कोटी रुपयाची जागा घेतलेली आहे खऱ्या अर्थाने अ त्यांनी साडे एकर जागा साडेआठ एकर जागा त्या ड्रायव्हरच्या नावाने घेतलेली आहे आणि हे दोन प्रकरण कशा त्यांनी एक्झिक्यूट केलेला आहे याचे सगळे डॉक्युमेंट्स याच्यामध्ये उपलब्ध आहे आता याला सांगायचे असेल तर मी सगळे डॉक्युमेंट जे महत्वाचे आहे ते आपल्यालाही देणार आहे आणि याच्यातून स्पष्ट होतो की कशा प्रकारे हे सगळं काम सुरू आहे दोन्ही हे जे प्रॉपर्टीज आहे त्याचे मिळकतीचे मूल मालक जे आहे ते सालरजंग हैदराबाद जे आहे आ, या जे एरिया आहे त्याला बागशेरगंज दाऊदपुरा असा सर्वे क्रमांक तीन चे हे जे लँड आहे आठ एकर लँड आता जे प्रकरण बाहेर आलं होतं ते होतं दीड लाख स्क्वेअर फीटच्या जे आपण मी दाखवले होते की कशा प्रकारे ते ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे हे माझ्या समोर जे डॉक्युमेंट आहे तो आहे जवळ सहा एकरचा लँड पहिला जे लँड होता ते अडीच एकरचा होता आणि हे जवळ सहा एकरचा लँड आहे मग दोघ मिळून अगर हे केलं तर साडेआठ एकरचा लँड आहे आणि स्क्वेअर फीट मध्ये सांगायचं असेल तर ते होत फोर लाख थर्टी थ्री थाउजंड थ्री हंड्रेड अँड ट्वेंटी फिट चार लाख तेहतीस ते हजार तीनशे पच्चीस स्क्वेअर फिट आता किती म्हणजे इतकं सोयीने त्यांनी इतकं कॅज्युअली त्यांनी हे सगळं आपल्या नावावर कशा करून घेतली एप्लिकेशन कधी केलं आणि त्याच्यानंतर फेरफार कधी झालं आणि त्या पी आर कार्ड मग हे आ, कशा करण्यात आलेला आहे सगळ्या डॉक्युमेंट मध्ये उपलब्ध आहे आता त्या एरियाचा रेडी रेकनर रेट जे आहे जर सरकारी रेट जे आहे ते आहे छत्तीस हजार एक सो रुपये पर स्क्वेअर मीटर छत्तीस हजार एक नव्वद रुपये तसं आपण जमिनीच्या एकूण शासकीय किंमत जे आहे रेडी रेकनर प्रमाणे आपण मोजली तर ते होत एटी सेवन कोटीचं हे येतो आणि छत्तीस कोटीच हे आता बेरीज करून घेतलं तर ते एटी आणि एकशे वीस कोटी रुपयाचा जवळ प्रॉपर्टी सरकारी रेट प्रमाण आता सरकारी रेट आ, कशा आहे तीन चार हजार रुपये मध्ये शहरातल्या छोट्या छोट्या मोठ्या जे विकसित एरिया नाही आहे तिथे इतक रेट नाही आहे ज्या रेटने त्यांनी हे जागा आपल्या नावावर करून घेतलेली आहे आता याच्यामध्ये इंटरेस्टिंग भाट हे आहे की लिहून देणारा जे आहे ते म्हणतो की आम्ही संबंधित आहे मीर महमूद अली खान बशारत अली खान बोगस माणूस त्याचं काही देणं घेणं नाही आहे आणि लिहून घेणारा कोण आहे तर जावेद रसूल शेख वय अडतीस वर्ष व्यवसाय व्यापार राहणाऱ्या हुसैन नगर औरंगाबाद और हे कोण महाशय आहे जावेद हे सगळ्यांना माहीत आहे आपण दाखवलेलं आहे की आपले आमदार साहेबांचं ते ड्रायव्हर आहे खासदार साहेबांसोबत अनेक वर्षापासून ते आहे दोन्ही आता हे फक्त हिबानामा हिबानामाचा आधारावर हे सगळं करण्यात आलेलं आहे आता हिबा हे जे एमर आपण जातो ते ब्लू शेड जे, जे लागलेले आहे हा त्याच्या शेजारी त्याच्या शेजारी ते टोटल जे आहे ते साडेआठ साडेआठ एकरची लँड आहे आणि त्यांनी पहिली जी लँड आहे आता म्हणजे आपण कितीही डॉक्युमेंट दिल्यानंतर जून मध्ये खासदार निवडणूक झाल्यानंतर तुरंत मला असं वाटतं की सर्वप्रथम जे काम करण्यात आलेलं आहे शहराच्या विकासासाठी जिल्ह्याच्या विकासासाठी खासदार झाल्यानंतरच इमिजिएट तर ते तर हे पाचशे रुपयाचा बॉन्ड त्यांनी सिटी सर्वे ऑफिस मध्ये दिलं त्याच्यानंतर एक नऊ नंबरची एक नोटीस काढण्यात येते नमुना नंबर नऊची त्याची कालावधी असते पंधरा दिवसाची आता जेव्हा ते पंधरा दिवस संपले तर ते नोटीस किती वाजता काढण्यात आली आणि कुठून काढण्यात आली हे खूप महत्वाचा मुद्दा आहे याची इन्क्वायरी करण्याची आवश्यकता आहे कारण जे दोन हजार चोवीसचं जे प्रकरण आहे ते सिटी सर्वे ऑफिसने नोटीस किती वाजता काढली तर दहा वाजून पचपन मिनिट चोपन सेकंड रात्री रात्री दहा वाजून पचपन मिनिट चौपन्न सेकंडाला हे नोटीस रात्री पीएम एम ला या नोट नोटमध्ये त्याचा टाइम येत कि नोटीस किती वाजता लोड करण्यात आली आणि चार सेकंडामध्ये चार सेकंड मध्ये ती नोटीस डाउनलोड करण्यात आली म्हणजे डाउनलोड कोणी केली तर ते जावीद जे आहे जावेद जे ड्रायव्हर आहे आता हे जे नोटीस त्यांनी केलेली आहे लोड केलेली आहे ते सिटी सर्वे ऑफिस ऑफिसचे एक अनिल गणपतराव रुपेकर अनिल गणपतराव रुपेकर नावाचे हे सर्वेअर असते मला असं वाटत अनिल गणपतराव रुपेकरचा मेंटेनन्स सर्वेअर हे रात्री जवळजवळ अकरा वाजता त्यांनी हे नोटीस अपलोड केली आणि चार सेकंडामध्ये ते नोटीस अपलोड होताच डाउनलोड जे आहे ते आपले आता बहुतेक ते मध्ये बसले असतील किंवा मंत्री साहेबांच्या घरामध्ये बसले असतील नाहीतर इतकं लवकर त्यांनी अपलोड केलं आणि साहेबांनी डाउनलोड केलं बहुतेक हे होऊ शकतं की रात्री ते त्यांच्या घरी गेलं असेल ते त्यांच्याकडे सगळं कीज आहे हे जे रोपेकर जे ज्यांचं नाव मी घेतलेलं आहे त्यांच्या सोबत ते बसले असेल की मी अपलोड केला आता हे डाउनलोड ही आता आपण करतो ते अपलोडचा टाईम आणि डाउनलोड टाइम हे दोघही टाइम त्या डॉक्युमेंट मध्ये येत म्हणजे असं नाही आहे की काही आपण आपल्या मर्जीतला हे म्हणतो तर हे चार सेकंडामध्ये हे सगळं अपलोडचा टाइम पण येत आणि डाउनलोडचा अपलोड कोणत्या तारखेला अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ला अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ला आणि डाउनलोड किती झाला तर दहा वाजून छप्पन मिनिटांनी सोला सेकंड आणि दुसरं जे प्रकरण आहे तसंच आहे दोघं मध्ये असंच आहे दोन हजार चोवीसचं जे प्रकरण आहे ते थोडस स्पष्ट करून घ्या दोन हजार चोवीस चे जे प्रकरण आहे ते सहा एकरचं आहे आता मी जे सांगितलेले आहे दहा वाजून पचपन मिनिट चोवीस सेकंडला हे जे नोटीस अपलोड करण्यात आली होती ती आहे दोन हजार चोवीसच्या मतलब सहा एकरची जे जागा सहा एकरची एक जागेचा हे लँड आहे आणि दुसरं जे प्रकरण आहे जे त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी ते करून घेतलं होत ते अपलोड कधी झालं होत पंचवीस मे दोन हजार तेवीस ला दोन हजार तेवीस ला किती वाजता हे अपलोड केलं त्यांनी संध्याकाळी सहा वाजून फॉर्टी टू मिनिट फिफ्टीन सेकंड ला म्हणजे सिक्स फॉर्टी टू सिक्स सहा वाजून बेचाळीस मिनिट आणि पंधरा सेकंडला हे अपलोड करण्यात आली आणि ड्रायव्हर जावेद रसूल शेख यांनी नमुना नंबर नऊ ची नोटीस डाऊनलोड केली त्याच दिवशी सहा वाजून बयालीस मिनिट उन्नीस सेकंडला म्हणजे काही एक मिनिट ही फॉर्टी टू मिनिट फॉर्टी टू मिनिट्स ते पंधरा सेकंड होते आणि हे उन्नीस सेकंड मध्ये त्यांनी हे डाउनलोड ही केले म्हणजे ते एकत्र बसले की मी आता अपलोड करतो आणि हे डाऊनलोड करतो करके। तर तसा हे प्रकार आहे नमुना नंबर हे असत की जेव्हा आपल्याला कोणती प्रॉपर्टी फेरफार करायची आहे त्याच नाव पी आर कार्ड मध्ये टाकायचे आहे तर नियम हे सांगतो की आपल्याला जेव्हा आपल्याला अर्ज मिळतो त्या अर्ज मिळाल्यानंतर आपल्याला एक नोटीस सिटी सर्वे ऑफिस हे नोटीस काढतं पंधरा दिवसाची कालावधी असत की कोणी त्याचा आक्षेप घेऊ शकत काही ऑब्जेक्शन असेल तर ते घेऊ शकत तर त्यांनी जेव्हा हे ऍप्लिकेशन केलं दुसऱ्याच दिवशी त्यांनी ते नोटीस काढले फेरफार केलं आणि फेरफार केल्यानंतर आता थोडासा एक्सप्लेन करण्यासाठी सगळ्यांना जागेच्या संदर्भात जा जो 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 ते सगळं ते सगळं मी सांगतो आता दोन्ही प्रकरणात नगर भूमापन कार्यालय हे शासकीय कार्यालय बंद झाल्यानंतर सर्व संबंधित एकाच ठिकाणी बसून अनिल गणपतराव रुपेकर अधिकाऱ्याने पी आर कार्ड मध्ये जावेद रसूल शेख याच्या नावाची नोंद घेण्यासाठी नमुना नंबर नऊ ची नोटीस रात्रीच्या वेळी काढली पी आर कार्ड मध्ये नोंद घेण्यासाठी रात्रीच्या वेळी त्यांनी नोटीस काढली रुपेकर यांनी पहिल्या प्रकरणात सहा वाजून बयाळीस मिनिट आणि पंधरा सेकंदावर नमुना नंबर नऊ ची नोटीस काढली त्यानंतर लगेच फक्त चार सेकंडाच्या फरकाने जावेद रसूल शेख यांनी ती डाउनलोड केली तर दुसऱ्या प्रकरणात दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजून पचपन मिनिट आणि नमुना नंबर नोटीस त्यानंतर लगेच फक्त बत्तीस, बत्तीस सेकंडात फरकाने जावेद रसूल शेख यांनी ती डाउनलोड केली हे कस शक्य होतील ते त्यांनी उत्तर द्यावे मग खूप स्नेही आहे म्हणजे सगळ्यांना असं ड्रायव्हर पाहिजे मला तर खरं माझं माझा ड्रायव्हर तर नोकरी सोडली आता त्यांचा प्लॅनिंग कशी होती असं नाही आहे की त्यांनी की पहिले पाच एकर करून घेतली मग त्याच्यानंतर त्यांना कळलं की अजून अजून आपल्याकडे लँड आहे ते पण आपल्या नावाने करून घेऊ करते त्यांनी जेव्हा बॉन्ड घेतलं हे महाशयाने जे बॉन्ड घेतलं ते बॉन्ड एकाच दिवशी दोघं बॉन्ड घेतलं होतं एकाच माणसाकडून दोघ बॉन्ड घेतलं त्याचा नंबर एक्झॅक्टली सेम आहे त्यांचा फेरफार जे झालेला आहे ते त्यांचा फेरफारच्या डेट्स पण दिलेले आहेत जास्त जात नाही ते आपल्याला डेट्स सगळं मी आपल्याला क्वेश्चन पहिले की एक کا بیٹا ایم ایل اے ان کا ڈرائیور اس کے نام کے اوپر دیر سو کروڑ روپے کی زمین پائی گئی ہے کر کے لیکن یہ زمین دیر سو کروڑ کی نہیں ہے اور محض تین اکر زمین کی بات نہیں ہو رہی ہے میرے پاس دستاویز ہے ڈاکومنٹس ہے جس سے ثابت ہوتا ہے کہ ساڑھے آٹھ اکر زمین جاننا روڈ کی جو حیدرآباد کے جو نظام ہے وہ نظام جو اوریجنل نظام ہے ان کے نام کے اوپر زاہد علی خان ان کی زمین کو کسی اور نے کھڑے کر کے بوگس ڈاکومنٹس تیار کر کے یہ زمین کس طریقے سے ٹرانسفر کروائی ہے سٹی سروے آفیس کے ادھیکاریوں کو محض پانچ سو روپیے کے بانڈ پیپر کے اوپر پانچ سو روپیے کے بانڈ پیپر کے اوپر پانچ سو کروڑ کی پراپرٹی اپنے جیب میں کیسی ڈالی گئی ہے اس کے پورے ڈاکومنٹس پورے پراوے میرے ساتھ میں ہے پانچ سو روپیے کے دو ڈاکومنٹس خریدے گئے ایک ہی دن ایم ایل اے صاحب کے جو کارے کرتا ہے انہوں نے جا کر یہ خریدا نامہ تیار کیا تین دن کے بعد وہ جتنے بھی چپ چپ کے نوابہ ہیں ان کے سگنیچرہ لیے گئے اس کے اوپر اور جو وٹنس ہے وہ وہی لوگ ہیں جنہوں نے یہ ڈاکومنٹ خریدا اور اس کے اوپر وٹنس بھی وہی آمدار کے جو مطر ہے وہ لوگوں نے یہ ڈاکومنٹ تیار کر کے سٹی سروے آفیس میں گئے سٹی سروے آفیس نے رات میں گیارہ بجے رات میں گیارہ بجے وہ نوٹس اپلوڈ کیا اور چند سیکنڈ کے اندر وہ ڈرائیور صاحب نے وہ نوٹس ڈاؤن لوڈ کر لیا اس سے ایک چیز ثابت ہو رہی ہے کہ روپے کر نام کا جو ادھیکاری سٹی سروے آفیس کا ہے جس نے یہ ڈاؤن لوڈ کیا رات میں گیارہ بجے ایک نوٹس اور دون ہزار چوبیس کے پرکرن کے اندر شام میں سات بجے آفیس بند ہونے کے بعد یا تو نیتا جی کے گھر پہ گئے یا پیٹھن میں جا کے بازو بازو بیٹھے انہوں نے نوٹس اپلیٹ کیے ڈرائیور کو بولے کہ اب میں ڈاؤن لوڈ کر لے رہا ہوں یہ نوٹس ڈرائیور صاحب کو میرا یہ سوال ہے کہ پولیس ابھی تک ایف آئی آر کیوں نہیں رجسٹر کری میرا یہ سوال ہے کہ جس دن یہ پی آر کارڈ کے پر نام چڑھایا گیا اس دن سٹی سروے آفیسر کو کون سے منتری کا فون آیا تھا جس نے یہ دھمکی دیا تھا کہ آج رات تک یہ پی آر کارڈ بن جانا چاہیے جب یہ زمین کے اوپر تابا لیا جا رہا تھا کہ کس نے سو ڈیڑھ سو لڑکوں کو وہاں پر بھیجایا تھا اور وہاں پر رات میں دو بجے کون سے ڈی سی پی وہاں پر پہنچا تھا کون سے پولیس ٹیشن کے اندر اس کی نوند ہے ابھی تک صرف ڈرائیور کی طبیعت کے بارے میں پوچھا جا رہا ہے مجھے ڈر اور شک اس بات کا ہو رہا ہے کہ ڈرائیور کو ختم نہ کر دیا جائے کیونکہ پانچ سو کروڑ روپیے کا معاملہ ہے ڈرائیور کو بلایا جائے اس سے پوری جانکاری نکالی جائے کہ اس کے پیچھے کون کون لوگ رہے کر کے انے کر جو سٹی سروے آفیسر ہے وہ یہ کام کرنے کے لیے تیار نہیں تھا مجھے بتایا گیا ہے کہ اس کے پتا کے کنیکشن یا ایک پدادی کاری ہے وہ سلوڑ کے اندر بھارتی جنتہ پارٹی کے ان کے ذریعے پھر دباؤ دالا گیا اور یہ پورا پرکرن اب آپ کے سامنے لایا گیا ہے ایک اچست ستری چوکشی ہونا چاہیے یا تو انفورسمنٹ ڈائریکٹوریٹ سے کرائیے سی بی آئی سے کرائیے یا سی آئی بی سے کرائیے